रेशन कार्ड लवकर तयार करून दिले नसल्याच्या कारणावरून एका महिलेने नायब तहसीलदारांच्या त्यांच्याच कार्यालयात घुसून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना अमरावती जिल्ह्यातील भातकुली तहसीलमध्ये सहा जुलैच्या दुपारी घडली आहे. विजय मांजरे असे मारहाण झालेल्या नायब तहसीलदाराचे नाव आहे. ते भातकुली तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार या पदावर कार्यरत आहे. नायब तहसीलदार विजय मांजरे यांना मारहाण करीत असताना कार्यालयात कामानिमित्त आलेल्या अनेक नागरिकांनी हा प्रकार आपल्या डोळ्यांनी पाहिला, तर एकाने या प्रकारचा व्हिडिओ आपला मोबाईलमध्ये कैद केला. एका कर्मचाऱ्याने मांजरे यांचा बचाव करण्यासाठी मध्यस्थ केली असता त्या महिलेने त्याच्यावरही आपला रोष व्यक्त केला. पहा हा सविस्तर व्हिडिओ. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मारहाण करणाऱ्या त्या महिलेचे राशन कार्ड संदर्भात काम होते. ती राशन कार्ड करिता वारंवार चकरा मारत होती. शेवटी याच विषयावर तिने भातकुली तहसील गाठून नायब तहसीलदार विजय मांजरे यांना मारहाण करून आपला रोष व्यक्त केला. या प्रकरणी भातकुलीचे नायब तहसीलदार विजय मांजरे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी भातकुली पोलीस स्टेशन मध्ये धाव घेऊन तक्रार दिली. अमरावती जिल्ह्यात नायब तहसीलदारला मारहाण झाल्याने अमरावती महसूल विभागात मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महिलेने सुद्धा आपली तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन गाठले, मात्र पोलिसांनी त्यांची तक्रारची नोंद घेतली नाही. उलट महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करून त्या महिलेला ताब्यात घेण्यात आले. यावेळी आमचे भातकुली तालुक्यातील प्रतिनिधी सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेण्यासाठी गेले असता त्यांच्यासह इतर पत्रकारांना सुद्धा पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या बाहेर काढले. याबाबत भातकुली पोलीस निरीक्षक यांना विचारले असता त्यांनी आमच्या विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला आहे. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.